आदरणीय सुहास भैया आमदार व्हावेत यासाठी मी खरसुंडी सिद्धनाथाला नवस केलं होतं की वेजेगाव ते खरसुंडी पायी चालत येऊन हे नवस पूर्ण करेन.
सुशांत देवकर यांनी दोन हजार चोवीस विधान विधानसभा मध्ये सुहास भैया आमदार व्हावे म्हणून खरसुंडीला पायी जायचं पण केलं होतं, ते आज त्यांनी पूर्ण केलं आहे.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात Seven Star News. आमदार सुहास बाबर विधानसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने निवडून आल्यानंतर वेजेगाव तालुका खानापूर येथील सुशांत देवकर यांनी खरसुंडी येथील श्री सिद्धनाथ देवाला केलेलं नवस पूर्ण केलंय. सुहास बाबर आमदार व्हावेत म्हणून विधानसभा निवडणुकीपूर्वी वेजेगाव येथील सुशांत देवकर यांनी वेजेगाव ते खरसुंडी पायी चालत दर्शनाला येईन असे खरसुंडी येथील श्री सिद्धनाथ देवाला नवस केलं होतं. आमदार सुहास बाबर विधानसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने निवडून आलेत आणि सुशांत देवकर यांनी श्री सिद्धनाथ देवाला केलेलं नवस पूर्ण केले. याच गोष्टीची दखल घेत भोड येथील ग्रामस्थांनी स्वागत केले. खरसुंडीतून परत आल्यानंतर वेजेगाव ग्रामस्थांनी सुशांत देवकर यांचं स्वागत केलेत व आभार व्यक्त केलेत.
नमस्कार. तेवीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. खानापूर ATPADI मतदारसंघातून आदरणीय सुहास भैया बाबर मोठ्या मताधिक्यानं निवडून आले. आदरणीय सुहास भैया आमदार व्हावेत यासाठी मी खरसुंडी सिद्धनाथाला नवस केलं होतं की वेजेगाव ते खरसुंडी पायी चालत येऊन हे नवस पूर्ण करेन. तर ते नवस पूर्ण करण्यासाठी मी आज वेजेगाव ते खरसुंडी पायी चालत जात आहे.
पुत्र सुशांत देवकर यांनी दोन हजार चोवीस विधान विधानसभा मध्ये सुहास भैया आमदार व्हावे म्हणून खरसुंडीला पायी जायचं पण केलं होतं, ते आज त्यांनी पूर्ण केलं आहे. त्याबद्दल वेजेगावतर्फे अनिल भाऊ युवा मंच, सुहास भैया भैया युवा मंच आणि सर्व वेजेगाव ग्रामस्थ यांच्यातर्फे आपले वेजेगावचे सुपुत्र देवकर माळ्याचे शान सुशांत देवकर यांचं जाहीर आभार.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.